जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पालकमंत्री केसरकर यांनी प्रजासत्ताक दिनापर्यंत अपंग बांधव निलेश नार्वेकर यांचा स्टॉल पूर्ववत करावा, अन्यथा दोन अपंग बांधव यांचं नाव जाहीर न करता पालकमंत्र्यांच्या घरासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक सुनील पेडणेकर यांनी दिलाय. पाहुयात काय म्हणाले सुनील पेडणेकर.
श्री महालक्ष्मी अंध अपंग सामाजिक संघटना सिंधुदुर्गतर्फे या ठिकाणी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली की उद्या एकवीस जानेवारीला या राज्याचे दोन माजी मुख्यमंत्री सावंतवाडीमध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने आमची संघटना त्यांची भेट घेणारच आहे. तर या ठिकाणी सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना चार हजार ते साडेचार हजार वेतनवाढ मिळते, परंतु अपंगांच्या अनुदानात दोनशे रुपये वाढ होते. यासारखं दुर्दैव या राज्याचं नाही आणि अपंगांना कमीत कमी अडीच हजार रुपये मानधन मिळावं ही एकमुखी मागणी घेऊन आम्ही उद्या पृथ्वीराज चव्हाण, अशोकजी चव्हाण यांची भेट घेणार आहोत आणि विधिमंडळात ह्या शोषित पीडित अंध अपंग निराधार महिला अनाथ मुलं यांचे प्रश्न प्रामुख्याने मांडा. उद्या निवडणूक आल्यानंतर तुम्ही आमची मतं मागायला येता तर आम्हा अंध अपंग निराधार दारिद्र्यरेषेखालचे घटक यांची दीड लाख मतं या जिल्ह्यामध्ये आहेत आणि या दीड लाख लोकांच्या ज्या समस्या आहेत या समस्या घेऊन तिथल्या पालकमंत्र्यांनी खरं तर विधिमंडळात त्या मांडल्या पाहिजे होत्या, परंतु त्यांच्या निवासस्थानावर मोर्चा काढून देखील याची त्यांनी दखल घेतली नाही. यामुळे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची भेट घेऊन या समस्या आम्ही मांडणार आहोत. अपंग व्यवसाय करत असताना त्यांचे व्यवसाय बंद केले जात आहेत. अपंगांच्या निधीवर डल्ला मारला जातोय. जो तीन टक्के पाच टक्के निधी ग्रामपंचायत नगरपालिकेने दिला पाहिजे तो देताना सुद्धा त्यांचे हात आखडले जात आहेत, हाताला लकवे मारले जात आहेत. अपंगांना सहानुभूतीची गरज आहे, प्रेमाची गरज आहे. त्यांच्या शोषित पीडित समस्यांना कुठेतरी न्याय देण्याची गरज आहे. परंतु सामाजिक पटलावर, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये या अपंगांना न्याय देण्याचं सोडाच, त्यांच्यावर अन्याय करण्याचे प्रकार वारंवार सुरू आहेत आणि त्याला कोणीतरी न्याय दिला पाहिजे. मग तो कुठला राजकीय पक्ष असेल, कुठली सामाजिक संघटना असेल, त्यांनी रस्त्यावर उतरला पाहिजे. पण दुर्दैवाने अपंगांनाच रस्त्यावर उतरून मोर्चा काढावा लागला. यासारखं या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुसरं दुर्दैव कोणतं? आज अपंगांना मिळणारं अनुदान आहे, अंधांना मिळणारं अनुदान आहे, निराधारांना मिळणारं अनुदान आहे. चार चार महिने ते अनुदान मिळत नाही. शासनाच्या अधिकाऱ्यांचे पगार वेळेवर होतात, त्यांची बिलं वेळेवर होतात. मग अपंग, अनाधार, निराधार यांचं अनुदान मिळायला चार चार महिने का लागतात? तुम्हाला जर आमच्या गरिबीची खरंच चाल असेल तर यांच्या अनुदानामध्ये आठशे रुपयावरून अडीच हजारपर्यंत वाढ करा, यांचं अनुदान वाढवा, यांना वीज बिलामध्ये वीज बिलामध्ये कपात करा. शासकीय गोदामामध्ये धान्य चिजतंय, किडतंय, किमान पस्तीस किलो धान्य दोन रुपये दराने माझ्या अनाथ, निराधार, अपंग घटकांना द्या, त्यांचं दुःख पुसा. तर खऱ्या अर्थाने तुम्ही गरिबाचं दुःख पुसलं असं होईल. केवळ तेल, गूळ, रवा यांच्या पिशव्या गरिबांच्या घरी वाटून मतं मिळवण्याचे आता दिवस संपलेले आहेत. गरिबांची चाड असेल तर या अंधांच्या, अपंगांच्या, निराधारांच्या समस्या सोडवा आणि त्यांना न्याय द्या. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी येणारे जे काँग्रेसचे नेते असतील, माजी मुख्यमंत्री असतील, त्यांनी देखील या अपंगांच्या प्रश्नावर आवाज उठवावा आणि या शोषित पीडित घटकांना न्याय द्यावा. अन्यथा उद्या येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत या जिल्ह्यात अंध, अपंग, निराधार, अनाथ व दारिद्र्यरेषेखालचे घटक यांची मिळून दीड लाख मतं आहेत. ही सगळीची मतं याच्यावर आम्ही बहिष्कार टाकून या निवडणुकीवर बहिष्कार जाहीर करू. आम्ही तुम्हाला निवडणुकीपूर्वी आवाहन करतोय, अपंगांचे, अनाथांचे, निराधारांचे प्रश्न सोडवा, नाहीतर येत्या निवडणुकीत एकाही लोकप्रतिनिधीला अंध, अपंग, निराधार घटक घरी सुद्धा उभा करणार नाही, हे याद राखा. आणि आमच्या अपंग बांधव निलेश नार्वेकर आहेत. निलेश नार्वेकर यांना जागतिक अपंग दिना दिवशी पालकमंत्र्यांनी त्यांच्या उपोषणस्थळी जाऊन तुम्हाला आपण पंधरा आठ दिवसात न्याय देऊ म्हणून सांगितलेलं होतं आणि त्यानुसार मुख्याधिकारी नगराध्यक्षांना त्यांना स्टॉल देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या होत्या, परंतु ते पार पाडण्यात आल्या नसल्यामुळे उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी निलेश नार्वेकर यांचा स्टॉल पूर्ववत लागला नाही तर आमच्यापैकी कोणीतरी दोन अपंग आपलं नाव न जाहीर करता पालकमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आत्मदहन करून पालकमंत्र्यावर त्याची जबाबदारी ठेवणार आहेत, हे या ठिकाणी आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
बस.